नमस्कार. सध्या जळगावमध्ये विविध क्रीडा स्पर्धा सुरू आहेत, ज्यामध्ये cricket अ, स- ज्या स्पर्धा होतात आपल्या जी एस ग्राउंडमध्ये असेल, सागर पार्कच्या मैदानावरती असेल, अशातच आता लाडशाखीय वाणी समाजातर्फे देखील अ, cricket स्पर्धांना, जे बॉक्स क्रिकेट म्हणतात त्या cricket स्पर्धांना सुरुवात होते. या समाजाचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात काय सांगणार नेमकं क- कशा पद्धतीने या संपूर्ण cricket च्या स्पर्धा होणार आहेत.
नमस्कार. अ, दिनांक दोन ते तीन मार्च दोन हजार चोवीस दरम्यान जळगाव शहरातील लाडशाखीय वाणी समाजातर्फे बॉक्स क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा स्पर्धाचं खास वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये महिलांचासुद्धा सहभाग आम्ही करून घेतलेला असून अ, आठ पुरुष आणि दोन महिला असा एक एकूण दहा खेळाडूंचा संघ यामध्ये सहभागी होणार आहे. अ, या स्पर्धेमध्ये एकूण दहा संघ सहभागी होणार असून प्रमोद चांसरकर यांचा युनिटी रायडर्स, अमेय कोतकर यांचा कोतकर सुपर किंग्स, अ, शंतनू कुडे यांचा कुडे इन्व्हेस्टमेंट, आशिष सिनकर यांचा इन्फिनिटी, डॉक्टर सतीश जी शिंदाडकर यांचा सिद्धेश्वर क्लिनिक, अ, सुभाषजी अंमळनेरकर यांचा गौरी एंटरप्रायजेस, सुदाम मराठे यांचा श्याम डिस्ट्रीब्युटर्स याप्रमाणे एकूण दहा संघ सहभागी होणार आहेत. अ, संघाचं या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे तसेच अ, लाडशाखीय वाणी समाजातील सर्व युवा खेळाडूंचं एकत्रीकरण करणे तसेच समाजाचं एकत्रीकरण करणे हा मूळ उद्देश असून पारिवारिक असा हा क्रीडा महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
समाजाचं एकत्रीकरण करण्यासाठी खरं तर या स्पर्धा होत आहेत. अ, नियोजन नेमकं आपण कुठं केलेलं आहे, नियोजनाचा प्रकार नेमकं कसं, आपण व्यवस्था कशी बघतात?
आम्ही नियोजन रॉयल टप मेरून इथं केलेलं आहे आणि सर्व समाजात आम्ही फॉर्म वगैरे वाटून सन सर्व समाजाकडनं फॉर्म वगैरे कलेक्ट करण्याचं आमचं नियोजन चालू आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरलेले आहे. ऑनलाईनला आम्हाला आतापर्यंत सत्तर पंच्याहत्तर खेळाडूंची उपस्थिती मिळालेली आहे आणि चांगला समाजामार्फत आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. आणि याची सर्व आम्ही आता अ, निवड कशी करायची त्याबाबत आम्ही चिठ्ठ्या वगैरे टाकून प्रत्येक याच्या दहा टीम वेगवेगळ्या करणार आहेत आणि त्या पद्धतीने पुढील कार्यक्रम होणार आहेत.
अ, येवलेजी, खरं तर संपूर्ण हे आयोजन करत असतात, महिलांचा संघ देखील सहभागी होत असतो. काय वाटतं तुम्हाला, हा संपूर्ण अ, तुमचा जो परिवार आहे, जो समाज आहे, तो या स क्रीडा स्पर्धांमुळे एकत्रित येतो,
यामध्ये म्हणजे कसं,
एकत्रित अ, जमतात तुम्ही?
हां, आम्ही सगळे एकत्र येण्याचा आमचा मान मानस आहे आणि या स्पर्धेमध्ये सर्वांनी उद्याच्या शेवटचा दिवस आपण ठेवलेला आहे, तरी सर्वांनी फॉर्म भरून द्यावे असे आम्ही आग्राचे आयोजकांकडून विनंती करत आहे.
अच्छा, उद्याचा दिवस म्हणजे तारीख आणि वार सांगा.
उद्या अठरा फेब्रुवारीपर्यंत सगळ्यांनी संध्याकाळी सात वाजेपर्यंत फॉर्म जमा करायचे. आपल्या समाजाच्या माणसाकडून आपण पत्रिका वाटण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ज्याला पत्रिका मिळाली नसेल तरी आपण आज बातमी टाकणारच आहे, त्या बातमीमध्ये वाचून सांगते.
नाही, आता मला सांगा, समजा अ, हा फॉर्म मला भरायचा आहे तर मी फॉर्म नेमका कुठं आलं पाहिजे भरायला, त्याचं ठिकाण काय राहणार आहे?
आपण असे दोन तीन जणांचे नावं टाकलेले आहेत.
हं, हं.
आपले समाजाचे जे पत्रिका वाटणारे अरविंद देव आहे, शांतीलाल नावरकर साहेब आहेत, नंतर जोगेश्वरी अ, झेरॉक्सचं दुकान आहे, अतुल अमृतकर यांच्याकडे फॉर्मचे आपण व्यवस्था केलेली आहे आणि समाजाकडून आपले अरविंद देव प्रत्येक घरोघरी जाऊन फॉर्म वाटप करत आहे आणि एक सभासदामध्ये दोन फॉर्म असतील तर त्यांनी झेरॉक्स करून सण ते फॉर्म भरून द्यावे अशी विनंती आम्ही करत आहोत.
हं. अच्छा,
आणि शिवाय त्याची एंट्री फीसुद्धा त्यांच्याकडे तीनशे रुपये आपण कमीत कमी ठेवलेली आहे.
ओके, ठीक आहे. एकंदरीत संपूर्ण या cricket स्पर्धा ज्या आहेत त्या पार पडत आहेत आणि त्या व्यवस्थित पार पडाव्या यासाठी संपूर्ण हे जे मंडळ आहे ते काम करत आहे. त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे वाणी समाजाच्या माध्यमातून या cricket स्पर्धांना जास्तीत जास्त स्पर्धकांनी, जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींनी यात सहभागी व्हावं, केवळ खेळायलाच नव्हे तर किमान त्या स्पर्धा बघायला तरी यावं अशी विनंती या ठिकाणी आयोजकांनी केली आहे. जळगावहून अभिजीत पाटील, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.